ज्याला बघायची इच्छा होती तो बघा आपले 50-50 मोठा सोन्या आणि खूप एक्सायटेड होतो. काही इकडं बघा, हा आहे सोन्याचा गोठा. आई गावदेवी प्रसन्न चतुर्थ हिंदकेसरी सोन्या आणि बारक्या, जॉन्ट्या, बावऱ्या, मानक्या सर्वे छकडा सोन्याचा. आणि सध्या आपले आणि डॉल मस्त अशा गणपतीला ठेवासाठी पाट, छोटेसे पाट आहेत. मस्त लाइटिंग आणि मस्त नजारा असा बघायला भेटते बघा, एकदम वैष्णवी देवीच्या हे बघा. आणि बघा, हा बघा, सेम जशी. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तुम्ही तर बघितलं असेल काल माझा मिनी ब्लॉग, म्हणजे आज आपण आलेलो डोंबिवलीमध्ये मावशीकडे एक सुट्ट्या पडल्यात म्हणून त्यासाठी एक थोडंसं एन्जॉयमेंटसाठी. तर आज आपण जाणार आहोत, इकडनंच जाणार आहोत टिटवाला मंदिर गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आणि तिकडनं वैष्णवी देवीचे पण दर्शन घेणार आहोत. तर खूप असा मी फर्स्ट टाईम चाललो आहे वैष्णोदेवीचे दर्शन. जे प्रत्यक्ष वैष्णवी देवीचा जसा मंदिर आहे तसा हा मंदिर पण इथेच आहे, टिटवाला मंदिराच्या इथं कल्याण, I think कल्याणमध्ये. तर चला वेळ ना वाया घालवता ब्लॉगला कंटिन्यू भेटूया आता पुढे. तर गाईज बघा, जस्ट पोचलो आपण टिटवाला मंदिराकडे. आणि किरा कसं वाटते तुला? मस्त वाटते. आणि इकडे बघा दीप आहे. तर चला आता आपण दर्शन घेऊ. पहिला फुल हार वगैरे घेऊ आणि दर्शन घेऊ आणि नंतर जाऊ. आणि इकडे बघा दुकानं आहेत, हार, नारळ, फुलं. आणि इथं श्वेताने घेतलेले आहे ओटी. आणि चला आता दर्शन मंदिराकडे जाण्याचा मार्ग आतमध्ये. त्याच्या आधी मंदिरात जाण्याआधी हातपाय धुवायला गेलेत मम्मीचा राजदीप वगैरे.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि कारण की फोटो वगैरे काढून देत नाही, त्यामुळं फोटो व्हिडिओ काय काढली नाही मी. आणि गणपती सुंदर असा दर्शन झाला. आणि जर तुम्ही येताय आणि त्याच्यानंतर बाहेर लगेच बाहेर असा खूप सारा असा स्टॉल आहे, तिथे तुम्ही काय घेऊ शकता. तर चला ते पण बघूया आपण. काही हे बघा, मस्त सुंदर असं हा एक शॉप आहे आणि डॉल मस्त अशा गणपतीला ठेवासाठी पाट, छोटेसे पाट आहेत, बघण्यासारखे खूप काही आहे. खूप चांगले चांगले असे मूर्ती पण आहेत. केरा, तुला गणपती बाप्पा आवडते? आवडते का नाही गणपती बाप्पा? मग घेतो तुला एक मूर्ती. इकडे बघा, सुंदर सुंदर असे. बघा, तुम्हाला फेम पाहिजे तर फेम पण भेटेल. अशी मोठी मोठी मूर्ती आहे. खेळणी पाहिजे लहान मुलांसाठी तर खेळणी पण आहेत आणि इथं मूर्त्या पण आहेत खेळण्याच्या. मस्त मस्त असा शॉप आणि एकदा तुम्ही पण व्हिजिट द्या इथे जर तुम्ही येताय तर. असं दर्शन झाला, दर्शन घेऊन आता निघलो थोड्या वेळा आता वैष्णवी देवीचं दर्शन घ्यायला. इकडनं 3-4 किलोमीटर हा तो मंदिर आहे, तर तो पण तुम्हाला दाखवते वैष्णवीचा. आणि इकडे बघा, कियारानी गणपती बाप्पासाठी हार घेतला. कियारा घालते, लाजली, घाल.
घाल घाल.
नाही घेतला.
अरे तुम्ही नाही घेतलास रे, तो सांगते.
मग कोण पाया पण पड. तर चला भेटूया आता पुढे. गाईज बघा, जस्ट आपण पोचलो वैष्णवी आहे देवीच्या प्रवेशद्वारावर आणि कियारा बघा किती एक्साइटेड आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि ही बघा गुफा, ओ मस्त लाइटिंग आणि मस्त नजारा असा बघायला भेटते बघा, एकदम वैष्णवी देवीच्या मंदिरात आल्यासारखा मस्त. आणि इथे बघा पूर्ण खडकांचा असा हे केलं डिझाईन, मस्त सेम वैष्णवी देवीचा. मग कसं वाटते? मस्त वाटते ना? वैष्णवी देवीला आलीस ना, पैसा वसूल. आता तिकडे जायला नको तुला. कियारा, तुला कसं वाटते?
मस्त.
चला आता दर्शन घेऊया.
काय बाय?
हे बघा.
जायला लागलं का? चावलं जरा. त्याचं दात.
आणि बघा काय? हा बघा, सेम जशी मूर्ती तिकडे आहे तशीच आपल्या. प्लीज, ज्याला बघायची इच्छा होती तो बघा आपले 50-50 मोठा सोन्या आणि खूप एक्सायटेड होतो. बघा कसा दिसतंय आणि खूप खूप म्हणजे खूप इच्छा होती. आणि इकडं बघा मम्मी आहे, मम्मी हाय करते. केरं कसं आहे? मस्त आहे. मोठा सोन्या, मिस you मोठा सोन्या. अड्ड्यात सध्या नाही आहे पण रिटायरमेंट पण सेवानिवृत्ती झाली, पण मिस करतो तुला. कसं वाटतं बघा. ये रे पाटील. काही इकडं बघा, हा आहे सोन्याचा गोठा. आई गावदेवी प्रसन्न चतुर्थ हिंदकेसरी सोन्या आणि बारक्या जॉन्ट्या बावऱ्या मानक्या सर्वे इथंच याच गोठ्यात आपली बैलं असतात. पण सध्या आता घाटावर गेलीत. आणि हा आहे छकडा सोन्याचा आणि सध्या आपले दादा पण बाहेर आहेत. चल तर चला, आता सोन्याला भेटलो म्हणजे खूप असा बरा वाटला सोन्याला भेटून आणि खूप भारी वाटला, मस्त वाटलं. त्याची इच्छा होती कधीपासून, खूप अशी इच्छा होती का सोन्याला भेटायची आणि उद्या बड्डे आहे त्याच्या निमित्त मी आलेलो होतो सोन्याला भेटायला आणि ती इच्छा पूर्ण झाली, त्याबद्दल खूप बरं वाटते. तर चला आता निघूया.
संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एक.
तर गाईज, काल ब्लॉग एंड करायला भेटला नाही कारण की थोडी गडबड होती, कारण तुमचा एवढा मला प्रतिसाद भेटला का माझे 1K subscriber तुम्ही लवकरात लवकर केलेत माझे आणि खूप मनापासून तुमचे मी आभारी आहे. आणि कालचा पण ब्लॉग मस्त अशी गुफा बघितली, देवाचे दर्शन घेतले आणि मेन म्हणजे सोन्या बैलाला भेटलो, जी माझी इच्छा होती सोन्या बैलाला, कारण की सोन्या बैल आपल्या अड्ड्यातून निवृत्त झालेला आहे, त्यामुळे आपल्याला मला माझी खूप इच्छा होती का त्याला बघायची आणि ती इच्छा पूर्ण झाली. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला
दादाचे चॅनल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा पुढच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.